नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मुरलीधर कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. स्क्रीनवर तुम्हाला एक लेख दिसतोय जो एकोणीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सकाळ प्रोडक्शनच्या ई सकाळ आवृत्ती किंवा ऍग्रोवन ऍग्रोवन या कृषी कृषी दैनिकात प्रसिद्ध झाला होता. आणि ह्या लोका या लेखाचं जे ते पृष्ठ आहे ते पृष्ठ स्क्रीनवर तुम्हाला सर्वांना दिसत असेल. गावपण भारी देवा हा लेख याच्यासाठीच मी लिहिला होता की भविष्यात आपल्याला आपल्या कपाळाला लावायला आपल्या शेतातील मातीसुद्धा शिल्लक राहील का नाही अशी शंका मी या लेखात व्यक्त केली होती. आणि आज जी आपण भाकरी खातोय त्या भाकरीसाठी आपल्याला खरं आपल्या शेतकऱ्यांचे आभार व्यक्त करायला हवेत असं माझं म्हणणं होतं. तर या लेखाच्या अनुषंगाने मला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोकांनी फोन केले, त्याच्यानंतर लोक माझ्याशी बोलले, चर्चा केल्या आणि एक चांगला संवाद माझ्यामध्ये आणि त्यांच्यामध्ये या निमित्ताने घडून आला. आता नेमके किती लोक बोलले, काय बोलले हे सगळं माझ्याकडं तसं उपलब्ध आहे. आणि याच्यामध्ये कृषी महाविद्यालयातले लोकंसुद्धा माझ्याशी बोलले. त्याच्यामध्ये एक निवृत्त प्राध्यापक आहेत, त्याच्यानंतर काही सध्या कार्यरत असलेले लोकं आहेत, पंजाबराव देशमुख कृषी महाविद्यालय असेल किंवा राहुरीचं आपलं कृषी महाविद्यालय असेल, शेती क्षेत्रात काम करणारे अनेक लोकं असतील. मी त्यांची नावंही नोंदवून ठेवलीत, ती नावं मी वाचून दाखवणार आहे, कारण ह्या हे लोकं आपल्याला शेती व्यवस्थेत काय चाललं आहे, म्हणजे ज्याला आपण बातम्यांच्या भाषेमध्ये ग्राउंड झिरोमध्ये काय चाललं आहे हे थेट पोहोचवत असतात. आणि आपण जे लिहिलं आहे त्या मताशी सहमत आहे का नाही, त्या मतांबद्दल किंवा त्या लिहिलेल्या ह्याच्याबद्दल त्यांचं काय मत आहे, ह्याच्यामध्ये त्यांना काही आणखी नमूद करायचं आहे का, किंवा आपल्या हातून काही चूक झाली का. आणि आपण नेहमीच प्रश्न मांडतो, समस्या मांडतो, पण परंतु त्यावरील उत्तरं काय आहेत, त्यावरील मते सोडवण्याचे मार्ग काय आहेत, असं असं नमूद करत नाही, आपण लिहित नाही, असंही अनेक लोकांनी शंका बोलून दाखवल्या. तर मी क्रमाने त्यांची नावं वाचणार आहे आणि गावाचं नावही वाचणार आहे. अनंत जगताप सोयगाव, जगदाळे मधुकर पंधरे, शांतीलाल पटेल, संभाजी पाटील कोल्हापूर, जगनभाऊ शेलगाव, आरती पाटील पिंपरी चिंचवड, रंगा संतू माने करवीर कोल्हापूर, नामदेव एकनाथ माने भायखळा मुंबई, रावसाहेब वाळून चिकणेवाडी पारनेर, एन जी मोरे शिरोली कोल्हापूर, अभिजित लंबाडे धामणगाव रेल्वे अमरावती, प्रभाकर महाजन नंदुरबार, फाळकेसाहेब शेटे सुखदेव राहुरी, पवार शेवगाव अहमदनगर, जगताप राजेंद्र भाऊ मिरज कोल्हापूर, शिवाजी पाटील शिरोळ कोल्हापूर, अशोक कस्तुरे दक्षिण सोलापूर, माणिक देशमुख कोपरगाव, अरुणा देशमुख नाशिक, अशोक केशवराव चंदनपूरकर पुणे, महावीर मडके खोची, त्याच्यानंतर शिवाजी भालटळक बुलढाणा, पंजाबराव देशमुख कृषी महाविद्यालय अकोला, त्याच्यानंतर सागर चतुर्वेदी मुक्काम पोस्ट वायफळ तालुका जिल्हा वर्धा, दाजीबा काळे उस्मानाबाद उमरगा माजी सैनिक, मनोज देव देवगावकर जालना, डॉक्टर जयहिंद खेडकर निवासी प्राध्या निवृत्त प्राध्यापक महात्मा फुले कृषी विद्यापीठ, त्याच्यानंतर श्रीकांत बोधले सांगली, भोडले श्रीराम कवठेपिरान मिरज, त्याच्यानंतर प्रदीप बोधले, आबा देशमुख दिंडोरी नाशिक, संदीप दासुभाऊ कोलगे, मधुकर भाऊसाहेब पालवे पाथर्डी, गणेश कुंजीर पुरंदर चौफुला, प्रगती बा दशरथ उकिरडे प्रगती बाजार बार्शी, त्याच्यानंतर नंदकिशोर पवार तालुका जिल्हा धुळे शहर, त्याच्यानंतर यशोधन खलाटे कांबळेश्वर बारामती. या सगळ्यांची नावं इथं मी जाणीवपूर्वक नमूद केली, कारण ह्या लेखाला या लोकांनी प्रतिसाद दिला, त्यांचं म्हणणं मांडलं. आणि ह्या लोकांमध्ये आपण ह्या लेखामधून आपण गावपण भारी देवा का असं का लिहिलं आहे, कारण शहरांचं आकर्षण, शहराकडे पळण्याचा, शहराचं जीवन शैली अंगीकारण्याचा जो एक अलग असा व्यसनांचा विळखा ग्रामीण भागावर पसरलेला आहे आणि ग्रामीण भाग शहरांचा बाज अंगावर लेवून आपलं जे मूळ रुपडं आहे ते लयास घालवत आहे, त्या अनुषंगाने चिंता व्यक्त केली होती. आणि गावपणाचं हे मूळ रूप काही दिवसांनी वस्तुसंग्रहालयातसुद्धा बघायला मिळणार नाही. ग्रामीण बोली, ग्रामीण शब्द, ग्रामीण व्यवहार, ग्रामीण नातीगोती, ग्रामीण जिव्हाळा, ग्रामीण आपलेपणा, ग्रामीण खाद्यपदार्थ हे काही दिवसांनी नावाला आणि औषधालाही शिल्लक राहणार नाही. आणि आपण जी आज भाकरी खातोय ती उद्या कदाचित पावभाजी, बर्गर, पिझ्झा याच्यामध्येच नष्ट होऊन जाईल. आणि हे जे सकस, कसदार, पौष्टिक असं जे धान्य, कडधान्य, तेलबिया, पालेभाज्या, फळं हे सगळं उपलब्ध आहे ते नाहीसं होईल असं मला राहून राहून शंका वाटते.
आणि शहरी जीवनक्रम अंगीकारण्याचं हे भूत, हे जे डोक्यावर जे पगडा बसलेला आहे तो लवकर दूर नाही केला तर आपलं गावपण नष्ट होईल अशी भीती मी या लेखातून व्यक्त केली होती. आणि गावामधला गावाचा एकोपा, गावपण नष्ट होऊन सारंच कसं शहरासारखं अनोळखी अनोळखी, काचेमधलं चकचकीत लखलखीत प्रकाशमान, पण त्या प्रकाशाच्या मागची काजळी आणि काळोख, त्या काळोखाचा दर्प आणि ह्या दर्पामधून निर्माण होणारा जो चिखल आहे तो शहरालाच लखलाभ असावा, ग्रामीण भारताने, ग्रामीण महाराष्ट्राने तो घेऊ नये असं म्हणणं मी या लेखांमध्ये मांडलं होतं. आणि शेतकरी अन्नदाता आहे, शेतकरी सुखी भव असं आपण आपली रोजची भाकरी, भाजी भाकरी खाताना म्हणलं पाहिजे. आणि कृषी अन्नदाता बळीराजा प प्रती आभार व्यक्त केलं पाहिजे असं माझं म्हणणं आहे. आज दुर्दैवाने पेट्रोल पंप असेल, घरगुती गॅस सिलेंडर असेल, बिस्लेरीचा पंधरा लिटरचा वीस लिटरचा जार असेल, पेट्रोल पंप असेल, रोपवाटिका असेल, चायनीजच्या गाड्या असतील, पब असेल, बार असेल, रेस्टॉरंट असेल, वाईन शॉप असेल, बियर शॉपी असेल, नृत्य असेल, त्याच्यानंतर हुक्का बार असेल, विदेशी मद्य असेल, उंची महागडी सिगरेट असेल, अत्याधुनिक कपडे असतील, दागदागिने असेल, ब्युटी पार्लर असेल, मेहंदीचे कोर्स असतील, फॅशन असेल, डिझाईन असेल, कॅटवॉक असेल, हे सगळं ग्रामीण भागात पोचलेलं आहे. लॉन आहेत, लॉनवर लग्न लावली जातात, ड्रोन कॅमेऱ्याने शूटिंग केलं जातं, नवली नवरीला खांद्यावर डोलीतून आणलं जातं, प्री वेडिंग शूट आहे, त्याच्यानंतर मेहंदी आहे, नृत्य आहे, मुहूर्ताला कधीही न लागणारी लग्न आहेत, फेटे आहेत, भाषणं आहेत, मुहूर्त टळून गेल्यानंतर एक दीड तासाने लग्न आहेत, चायनीज जेवण आहे लग्नात. हे सगळं बाज घेऊन आज आम्ही आपलं गावपण टिकून ठेवण्याचा कुठल्याही प्रकारचा प्रयत्न करत नाही. उलट गावपण आम्हाला टाकून द्यायचं आहे, ती आम्हाला ओळख नको आहेच. आम्हाला आधुनिक झाल्याची, पांढरे कपडे घालून व्हाईट कॉलर झाल्याची ओळख हवी आहे. आणि मग हे गावपण टिकणार कसं आणि गावपण हवं आहे कोणाला?
त्यामुळं गावपण भारी देवा असं आपण म्हणत असलो तरी गावपण नको देवा असं म्हण असं ग्रामीण भाग म्हणतोय का काय, ग्रामीण महाराष्ट्र म्हणतोय का काय, अशी म्हणायची वेळ आलेली आहे. त्यामुळे गावपण भारी देवा असं माझं लेखातलं म्हणणं असलं तरी आय तरी अनेकांचं गावपण नको देवा, गावपणापासून दूर पळून जाऊ दे देवा, शहराची हवा खाऊ दे देवा, शहरातून गावातून शहराकडं हजारोच्या संख्येने स्थलांतर होऊ दे देवा. गावपाड्यात म्हातारी कोतारी रिकामपणाने पडलेली आहेत, दिवसा पण त्यांच्या डोळ्यापुढे कुणी नाही, दूर वाटेकडे ते टक लावून बसलेले आहेत. आणि आता तर थंडीचा हंगाम सुरू झालेला आहे, साखरेचे कारखाने सुरू होत आहेत, ऊस तोडणाऱ्या टोळ्या गावाला बैल बारदाना किंवा गावाला शेळी मेंढी आणि जे काय जित्राबा आहे त्यांना सोडून आपली बैलगाडी बैल घेऊन कारखान्याच्या दारावर धडका मारू लागलेले आहेत, उचल घेतलेली आहे. आणि अशा पद्धतीने त्यांचं जिणं सुरू होतं आहे, साखरशाळा सुरू होत आहेत, लेकरांचे हाल होत आहेत, निवडणुकीचं वातारा वातावरण आहे, प्रचाराला हजार रुपये मिळत आहेत दिवसाला आणि त्याच्यानंतर तेवीस तारखेला निकाल लागल्यानंतर कधी साखर कारखान्याचा गळीप हंगाम सुरू होणार आहे. आत्ता ग्रामीण भागात काय आहे तर प्रचाराची लगबग आहे, भेळभत्ता आहे, श्रमपरिहार करण्यासाठी घसा ओला करण्यासाठी द्रव आहे आणि संध्याकाळी घरी जाताना द्रव्य आहे, घसा ओला केल्यानंतर कोंबडी आहे, मटण आहे, सगळा इंतजाम करून ठेवलेला आहे. त्यामुळे सध्या तरी गावपण भारी देवा, म्हणजे कारण प्रचारासाठी आणि कष्टासाठी गावपण नको देवा. जे टिकले, जे राबतायत, ज्यांनी लक्ष्मीला प्रसन्न केलं घामाद्वारे त्यांचं अभिनंदन. ज्यांना घाम गाळायचा नाही, कष्ट करायचं नाही, आयत्या पिठावर रेगोट्या ओढायच्यात, बापदादांच्या टिकून ठेवल्या जमिनीवर विक्री करून किंवा काहीतरी उभं करून लाखो रुपये कमवायचे ज्यांनी स्वप्न बघितलेलं आहे त्यांना गावपण नको आहे, त्यांना गावात शहर पण हवं आहे. अशा लोकांना आपण शुभेच्छा देऊया आणि गावपण भारी देवा या आलेल्या लेखावर तयार केलेला हा व्हिडिओ इथंच थांबूया. मी हा व्हिडिओ आत्ता जी नावं वाचली त्या सगळ्या लोकांचं जर व्हॉट्सअप अकाउंट असेल तर तिथं त्यांना हा व्हिडिओ जरूर शेअर करणार आहे. त्यांनाही कळायला पाहिजे की सुरेश कोडितकरांनी ह्या व्हिडिओमध्ये त्यांची दखल घेतलेली आहे, त्यांची त्यांनी जे माझ्याशी संवाद साधला त्याची पोचपावती दिलेली आहे. अनेकांनी त्यांचंच मत ह्या लेखाद्वारे व्यक्त झाले असं सांगितलं आहे. अनेकांना अनेकांनी ह्या लेखा हा लेख जपून ठेवला आहे, अनेकांनी स्टेटसलाही ठेवला होता, अनेकांना त्या जुन्या वातावरणात फिरून आल्याचा आनंद झाला, अनेकांना हे दुःख मांडल्याबद्दल त्यांनी माझे आभार मानले. त्यांना हे जाणवतं आहे की शहर पण गावावर अतिक्रमण होतं आहे, शहर पण लादलं जातं आहे, अतिक्रमण होतं आहे, पण गाव पण हरवलेलं आहे, हरपत आहे आणि हे उद्ध्वस्त होताना पाहणं त्यांच्या नशिबी आलं आहे असं असं खंत त्यांनी व्यक्त केलेले आहे. आणि तरुण पडील तरुण पिढीला ह्याचं काय घेणं देणं नाही ह्याबद्दल खेदही व्यक्त केलेला आहे.
तेव्हा असा या सगळ्यांचं मन आणि मत या लेखात व्यक्त झालेलं आहे. ते मी व्यक्त करायचा प्रयत्न केलेला आहे. मी माझं मत ह्या निमित्ताने मांडलेलं आहे. अनेकांना ते त्यांचं मत आहे असं वाटतंय. हे या लेखाचं यश आहे असं म्हणावं लागेल. ह्या लेखामागे सुरुवातीला पाहिलेलं सगळं, अनुभवलेलं, डोळ्याने पाहिलेलं, कानाने ऐकलेलं आणि निरीक्षण शक्तीतून साठवून ठेवलेलं जे वातावरण आहे ते नमूद झालेलं आहे असं मला या निमित्ताने सांगायचं आहे. या इथेच हा व्हिडिओ ह्या नोटवरच थांबवतो आणि तुम्हा तुमच्या सगळ्यांची रजा घेतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.